वह्यांचा वापर करून विद्यार्थ्यांनी चांगला अभ्यास करून परीक्षांमध्ये उज्ज्वल यश संपादित करावे, असे मार्गदर्शन भाजपचे राज्य परिषद सदस्य अरुण शेठ भगत यांनी वह्या वाटपाच्या कार्यक्रमावेळी केले. माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आमदार प्रशांत ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली श्री रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळाच्या माध्यमातून विविध शैक्षणिक उपक्रम राबवून गरजू विद्यार्थ्यांना मदत करण्यात येते. त्या पार्श्वभूमीवर पनवेल तालुक्यातील आकुर्ली आणि विहीघर येथील रायगड जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये वह्या वाटपाचे आयोजन शुक्रवारी करण्यात आले होते. यावेळी भाजपचे राज्य परिषद सदस्य अरुण शेठ भगत यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करून वह्यांचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमावेळी रायगड जिल्हा परिषदेचे माजी सदस्य अमित जाधव, पनवेल पूर्व मंडळ अध्यक्ष भूपेंद्र पाटील, सरपंच सचिन पाटील, अंकुश पाटील, तालुका चिटणीस यतीन पाटील, युवा मोर्चा तालुका सरचिटणीस विश्वजित पाटील, जयेंद्र नाईक, मच्छिंद्र पाटील, रमेश शेठ पाटील, सरपंच माजी मीनाक्षी फडके, माजी उपसरपंच ज्ञानेश्वर फडके, माजी सदस्य हनुमान फुलोरे, गणेश फुलोरे, अक्षय पाटील, अभिनय पाटील, जयेश पाटील, आकाश पाटील, समीर म्हसकर, नितीन पाटील, पालक संघाच्या अध्यक्षा रेश्मा संतोष हरड, सुनील पाटील यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मान्यवर उपस्थित होते.
दहावीला जायला वेळ तुमच्याकडे भरपूर आहे, म्हणून आतापासून तुम्ही चांगला अभ्यास करणं गरजेचं आहे आणि तशा पद्धतीनं आपण अभ्यास करा. आपल्याकडं दहावीला चांगले मार्क मिळाले, पास झालो, बारावी पास झालो, तुम्हाला कॉलेजला जायची वेळ आल्यावर आपल्याकडं काही गरीब विद्यार्थी जे असतात हे शाळा सोडतात, सांगतात आपला काय दुकान आहे, आपल्या काय गाड्या आहेत, पोकलन आहेत, या ठिकाणी तुम्ही काम करा, कारण तर त्यांच्याकडे पैसे नसतात त्यावेळेला फी भरायला. आणि म्हणून ती आपण त्यांची गरज आहे ही सोडवण्याच्या दृष्टिकोनातनं रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळातर्फे आमदार प्रशांत ठाकूर साहेबांच्या माध्यमातून आपण सर्व विद्यार्थ्यांना जे चांगल्या मार्कानं पास झालेले आहेत, पुन्हा ऐका काय, जे विद्यार्थी चांगल्या मार्कानं पास होतील त्यांची घरची परिस्थिती जर फी भरण्यासारखी नसेल तर ती देण्याचं काम सुद्धा रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळातर्फे आपण या ठिकाणी करत असतो. म्हणून आपण अभ्यास चांगला करणं गरजेचं आहे.
खऱ्या अर्थाने आपण बघताय की सन्माननीय अरुण शेठ भगत साहेब आम्हाला दर टायमाला कुठल्याही कामाच्या बाबतीमध्ये जरी आम्ही भेटायला गेलो, पार्टी ऑफिसला गेलो, विकासाची कामं असतील किंवा मुलांच्या बाबतीत शैक्षणिक क्षेत्रातली कुठली कामं असतील, मुलांच्या ॲडमिशनच्या बाबतीमध्ये का कामं असतील, हीही लगेच आम्हाला तत्पर शेठ आम्हाला करून देतात. तसेच रामशेठ ठाकूर साहेब असतील किंवा आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेब हेही आम्हाला त्याच पद्धतीने सगळ्यांनी सहकार्य करत असतात. मुलांनी फक्त आता सध्याची परिस्थिती अशी आलेली आहे की सगळ्यांना आजकाल मोबाईल लागतो. मोबाईल किती जणांकडे आहे आपल्याकडे? मोबाईल कोण कोण वापरतं?
किती जण वापरतात मोबाईल?
मम्मी पप्पांचा मोबाईल कोण कोण
पप्पाचा मोबाईल
कोण कोण वापरतात?
वापरतं?
काय ते
जवळजवळ सगळे.
म्हणजे आताचा युग जे आहे हा मीडियाच्या दृष्टिकोनातून, सोशल मीडिया आणि याच्यातून आलेला आहे.
डिग्री आहे.
हात खाली.
म्हणून जेव्हा तुम्ही मोबाईल वापरता तेव्हा मोबाईल वापरत असताना आपण अभ्यासाच्या दृष्टिकोनात, वैज्ञानिक दृष्टिकोनातून ज्या काही गोष्टी आपल्याला बघायच्या त्या आपण बघणे गरजेचं आहे. नाही.